तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला एकदम भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपल्याला असं बघायला मिळणार आहे की मकरंदला वेड लागत चालले ही गोष्ट जानकीच्या वेळेवर लक्षात येते. जानकी जेव्हा जेव्हा एखाद्या वेगळ्या पुरुषाचं नाव काढते किंवा कोणाला हात जरी लावला, शेकहँड जरी केला तरी मकरंदचा वेडेपणा वाढत चालला हे तिला कळतं आणि जानकी वेळीच सावध होऊन मकरंदपासून वेगळी होते. तर हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर मालिकेच्या सुरुवातीला ऋषिकेश जानकीकडे येतो आणि इव्हेंटची तयारी कुठवर आली आहे हे विचारतो. तेवढ्यात तिथे मकरंद येतो. मकरंद स्पष्टपणे इव्हेंट करायला नकार देऊन टाकतो. ऋषिकेशने कारण विचारताच मकरंद सगळं सांगायला लागतो. ऋषिकेशने फ्रॉड केलाय, लोकांना फसवलंय, लोकांचे पैसे खाल्लेत याबद्दल बोलतो. ऋषिकेश खूप भडकतो आणि मकरंदची कॉलर धरतो. तेवढ्यात ऋषिकेशचा मोबाईल वाजतो आणि सारंगचा फोन येतो. घरी पतसंस्थेची माणसं आली आहेत, त्यांनी नानांना सगळं सांगून त्यांच्याकडे पैसे मागितलेत, नाना भडकलेत हे सगळं सांगतो. ऋषिकेश मकरंदला सोडून देतो आणि डायरेक्ट घरी धावत जातो. तर इथे मकरंद जानकीला केबिनमध्ये बोलवून घेतो. जानकी केबिनमध्ये जाते आणि मकरंद तिला जाणीव करून देतो. जानकी माणसं ओळखण्यामध्ये कमी पडते, कुणावरही पटकन विश्वास ठेवते, कुणाच्याही बाईकवरती बसते आणि हे सगळं चांगलं नाही आहे याबद्दल तो जानकीला सांगतो. जानकीला हे सगळं वागणं विचित्र वाटत असतं. मकरंद खूपच विचित्र वागत चाललाय, दिवसेंदिवस त्याचा पॉझिटिव्हनेस खूप वाढत चाललाय असं तिला वाटत असतं आणि जानकीला हे अजिबात आवडत नाही. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी चल फाईल घे आणि आपल्याला एकत्र निघायचंय. जानकी बाहेर जाते, ती मकरंदच्याच विचारामध्ये असते. तर इथे ऋषिकेश घरी पोहोचतो. घरी लोक पैसे घेऊन निघालेले असतात. ते ऋषिकेशला नावं ठेवतात. सगळे लोक गेल्यावर ऋषिकेश आतमध्ये येतो. नाना ऋषिकेशला जाब विचारतात, त्याला ओरडतात, ऋषिकेशला खूप नावं ठेवतात आणि थोबाडीत मारतात. नाना ऋषिकेशला एवढं बोलतात की ऋषिकेशच्या मनाला लागलेलं असतं. ऋषिकेश नानांच्या सगळ्या चुका काढून दाखवतो. नानांनी आजपर्यंत ऋषिकेशवरती विश्वास ठेवला नाही, त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला नवीन बिझनेससाठी एक पैसासुद्धा दिला नाही. आईने विश्वास ठेवला पण नानांनी नाही. एवढा नवीन पिक्चर थिएटरमध्ये लावला. ऋषिकेशमुळे मराठी पिक्चर हाऊसफुल ला झाला. पण या सगळ्याचं कौतुक गावभर जरी झालं तरी नानांनी कौतुकाने पाठ थोपटली नाही, चार शब्द प्रेमाचे बोलले नाही. ऋषिकेश नानांच्या सगळ्या चुका दाखवतो. नाना ऋषिकेशला त्याची जागा दाखवतात. नाना म्हणतात, अरे आत्तापर्यंत तू घराबाहेर पडला नाही ना म्हणून तुला पैशाची किंमत नाही आहे. जा घराबाहेर, घराबाहेर पडून दाखव, पैसा कमवून दाखव. बापाच्या जीवावरती कोणी पण उड्या मारेल रे, आत्ताच्या आत्ता निघ इथून तू. नाना ऋषिकेशला हाकलून लावतात. ऋषिकेशला सगळं चॅलेंज वाटतं. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, हे तुम्ही चॅलेंज देताय ना मला, ठीक आहे, चॅलेंज तर चॅलेंज, मी आता हे तुमचं चॅलेंज पूर्ण करणार. माझ्या हिमतीवरती मी पैसे कमवून दाखवणार. थिएटरसाठी जेवढे पैसे घेतले होते ना आणि या लोकांना तुम्ही जेवढे पैसे दिलेत तेवढे सगळे पैसे मी परत कमवणार आणि तुमच्या हातावर ठेवणार, तेव्हाच मी घरात परत येणार. ऋषिकेश बॅग भरायला वरती निघून जातात.
सुमित्रा, सौमित्र, सारंग नानांना समजावत असतात. ऋषिकेशला थांबायला सांगत असतात. नाना म्हणतात, जाऊ देत त्याला, आज तो घराबाहेर पडला ना तर उद्या काहीतरी चांगला बनवून येईल, तुम्ही नका थांबवू. सुमित्रा ऋषिकेशशी बोलायला जाते. तर इथे जानकी मकरंद मीटिंगसाठी निघतात. मकरंदच्या गाडीचे टायर पंक्चर असतो. जानकी म्हणते, चल ना रिक्षाने जाऊ, मला सवय आहे या सगळ्याची. जानकी रिक्षा थांबवते आणि हा तोच रिक्षावाला असतो ज्याला जानकीने परवा मारलं होतं. जानकी रिक्षामध्ये बसायला नकार देते. मकरंद जानकीला कारण विचारतो. तर इथे सुमित्रा ऋषिकेशला समजवायला येते. ऋषिकेश म्हणतो, नाही आई, मला आता थांबायचं नाही आहे, मला माहिती आहे नानांना मी काहीतरी केलेलं पाहिजे. आता मी घराबाहेर पडणार, माझं नाव कमवणार, नानांचा जो गेलेला विश्वास आहे तो परत मिळवणार, पैसा कमवणार आणि त्यानंतरच घरी परत येणार. मला थांबवायचा प्रयत्न करू नको. ऋषिकेश बॅग उचलतो आणि खाली येतो. सगळे ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ऋषिकेश काही थांबत नाही. तो बॅग घेतो आणि तडक तिथून निघतो. तर इथे मकरंद जानकीला कारण विचारतो. जानकी सांगते की हा तोच रिक्षावाला आहे ज्याला मी मारलं होतं. जानकी मकरंदला रिक्षावाल्याची चूक तर दाखवते, पण या सगळ्यामध्ये ती ऋषिकेशचं नाव काढते. ऋषिकेशचं तोंड भरून कौतुक करते. मकरंदच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऋषिकेशचं नाव पण नको आणि या माणसाने जानकीला हात लावण्याचा प्रयत्न केला. मकरंद रिक्षावाल्याला बाहेर काढतो आणि त्याला खूप मारतो. रिक्षावाला माय पाया पडत असतो, माफी मागत असतो, पण मकरंद काही थांबत नाही. मकरंद त्याला रक्त येईपर्यंत मारतो आणि शेवटी एक दगड घेऊन त्याच्या डोक्यात घालणार असतो. जानकी मकरंदला थांबवते. रिक्षावाला जानकीच्या पाया पडतो आणि माफी मागतो. जानकी त्याला जायला सांगते. रिक्षावाला तिथून निघून जातो आणि जानकी मकरंदला ओरडते. जानकी म्हणते, मकरंद हे सगळं काय आहे? अरे त्या रिक्षावाल्याचा जीव घेतला असतास तू, आता दगड फेकून दिलायस ना, बास ना आता, आणि त्याला शिक्षा दिली आहे, हे काय करतोयस? मकरंद खूप चिडलेला असतो. जानकी म्हणते, चल दुसऱ्या रिक्षात बसू. जानकी दुसरी रिक्षा थांबवते आणि मकरंद जानकी मीटिंगसाठी निघून जातात. तर इथे ऋषिकेश घर सोडून गेल्यामुळे घरामध्ये कोणाचंच मन लागत नाही. सुमित्रा रडत असते. सुमित्रा नानांना सांगत असते की त्याला घरी परत बोलवून घ्या, तो सुधारेल, मी सांगते तुम्हाला. नाना म्हणतात, नाही, त्याचं नशीब त्याला तिथे नेईल ना तिथे त्याला जाऊ देत, उद्या बरोबर तो चांगला माणूस बनून परत येईल. नाना वरती निघून जातात. सुमित्रा ठरवते की आता नशिबावरती अवलंबून नाही राहायचं, आपण आता वामनशास्त्रींना भेटायचं. ऋषिकेशसाठी उपवास तपास करायला लागले तरी चालेल, पण तो यशस्वी झालाच पाहिजे. सुमित्रा विचार करते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर बावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ऋषिकेश त्याच चाळीमध्ये येतो जिथे जानकी राहत असते. जानकी ऋषिकेशला बघते आणि विचारते, तू इथे माझ्या चाळीत काय करतोयस? ऋषिकेश म्हणतो, आता मी या चाळीत राहणार आहे, तुझा सख्खा शेजारी बनून. जानकी म्हणते, सख्खा शेजारी का पक्का वैरी? ऋषिकेश आपल्या रूममध्ये जातो. तिथे सगळा पसारा टाकलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, ऋषिकेश आता घर तर सोडलंय, तुला हातात झाडू घेऊन साफसफाईला लागावंच लागेल. ऋषिकेश साफसफाई करतो आणि जानकीने जी रांगोळी काढली त्या रांगोळीवरती कचरा टाकतो. जानकी त्याच्याकडे रागाने बघत असते.